तर कसे आहे मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट दाखीन आहे. तुम्ही पाहू शकता की दगडावर ह्या जो खडक असतो ना डोंगराचा याचा, त्याच्यावर महादेवाची पिंड कशी उकरलेली ती पाहू शकता. आज थोड्या टायमात दाखवतो, त्याआधी लाईक करा आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ आवडत असला तर, नवीन असला तर सबस्क्राईब करा. तर दाखवतो मी आता. तर आपण आज ढोराकडे जाता जाता त्या आपण पाहिले तिथे खडकावरती मस्त कोणी शिवलिंग उकारलेली तुम्हाला दाखवतो. तर या पहा मित्रांनो, हे जो खडक आहे हा असा काळा खडक आहे, ते हा डोंगराचा खडक आहे, पाहू शकता. ह्या अशा खडकाला आहे. आता ह्या इथेच महादेवाची पिंड उकारलेली आहे. चला तुम्हाला दाखवतो. आधी खडक पाहून घ्या किती मोठा आणि कसा आहे. हा आहे खडक. तर ह्या पहा, ह्या इथे आहे महादेवाची पिंड उकारलेली गेलेली. पहा कशी आहे मित्रांनो, ह्या पाहू शकता. इथं खेळता खेळता उकारलेले आहे मुलांनी वगैरे, गाई काढ्या आईनी अशी उकारलेली असेल कदाचित. तर मित्रांनो आता शिवलिंग धुवून घेतली. पहा आता कसं दिसत आहे, किती छान दिसत आहे. पहा या खडकार आता कशी उकरली असेल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असेच व्हिडिओ किंवा वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला ज्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर भेटू अशाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.